नमस्कार मित्रांनो, मी भरत म्हातले आणि आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे तैलबैला. तैलबैला हे पुणे जिल्ह्यात मुळशी तालुक्यात स्थित आहे. हा किल्ला मुंबईपासून 117 किलोमीटर आणि लोणावळ्यापासून 34 किलोमीटर एवढ्या अंतरावर आहे. या किल्ल्यावर जर तुम्हाला जायचं असेल तर सकाळी CSTवरून 5:40ची इंद्रायणी एक्सप्रेस ट्रेन आहे. त्या ट्रेनने तुम्हाला लोणावळा स्टेशनला उतरायचं आहे. लोणावळ्यावरून भुशी डॅम, INS Shivaji मार्गे आंबे व्हॅलीच्या दिशेने जाऊन पेठ शहापूर मार्गे तैलबैला गावात पोचता येते. हा गड फाटकपासून 3 किलोमीटर अंतरावर आहे. मित्रांनो, या किल्ल्याची उंची 1012 मीटर, समुद्रसपाटीपासून 1012 मीटर एवढी आहे. या किल्ल्याचा प्रकार गिरिदुर्गामध्ये आणि याची चढाई मध्यम श्रेणीमध्ये मोडते. ह्या किल्ल्याच्या पश्चिमेस सरसगड, सुधागड आणि दक्षिणेस घनगड असे किल्ले आहेत. मित्रांनो, या किल्ल्याचा इतिहास फारसा नाही आहे, तरी पण माझ्याकडे जी काही माहिती गोळा झाली ती मी तुम्हाला सादर करतो. तैलबैला म्हणजे लावारसाच्या उद्रेकातून तयार झालेली तीन मोठी कातळ शिखरे आहेत, ज्यांना उत्तर दक्षिण भिंती मानले जाते. या भिंती 300 फुटापेक्षा जास्त उंच आहेत. या दोन प्रमुख भिंतींच्या मध्ये व्ही आकाराची खाच आहे. प्राचीन काळी कोकणातील बंदरातून घाटावर पुणे लोणावळा परिसर माल आणला जात असे. या व्यापारी मार्गाचे संरक्षण करण्यासाठी कोकणातील पाली गावातून घाटमाथ्यावर येण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या वाघजाई घाटाचे संरक्षण करण्यासाठी या किल्ल्याचा वापर केला जात असे.
मित्रांनो, हा किल्ला शिवाजी महाराजांच्या काळात सुधागड, सरसगड, कोरीगड आणि घनगड यांसारख्या इतर किल्ल्यांच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण मानला जात असे. यामुळे कोकणातून घाटमाथ्यावर येणाऱ्या शत्रूवर नजर ठेवणे सोपे जात असे. तैलबैला हा एक टेक्निकल क्लाइम्बिंगचा किल्ला आहे. वर जाण्यासाठी किंवा खाली उतरण्यासाठी गिर्यारोहणाचे तंत्र, रॉक क्लाइम्बिंग स्किल आणि दोरखंडाची म्हणजेच रोपची आवश्यकता असते. याच्या सरळ उभ्या भिंती गिर्यारोहकांसाठी मोठे आव्हान मानले जाते. थोडक्यात, हा ऐतिहासिकदृष्ट्या एक टेहळणीची जागा आणि सध्या गिर्यारोहकांसाठी महाराष्ट्रातील एक अत्यंत कठीण रॉक क्लाइम्बिंग डेस्टिनेशन आहे. मित्रांनो, या किल्ल्याची माझ्याकडे एवढीच माहिती होती, त्यामुळे भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. नेक्स्ट टाईम येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परिपूर्ण माहिती देईन. तोपर्यंत अशी मी आशा बाळगतो. धन्यवाद.